हे आहे star मुलुख मराठी.
नमस्कार, मी sanjay patil तुम्हा सर्वांचं star mulukha marathi या चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. आता तुम्हाला ओढ लागले, तुम्हाला आतुरता लागले की या चॅनलवरती नक्की काय बघायला भेटणार आहे, गोष्टी मुलखातल्या नेमक्या कशा असणार आहेत, काय असणार आहेत, है की ना? मग त्यासाठी तुम्ही बघत राहा. हे आपलं हक्काचं व्यासपीठ, आपल्या हक्काचं चॅनल, आपल्या मातीत बनलेलं आपलं चॅनल गोष्टी मुलखातले घेऊन येते तुमच्यासाठी खास. खरं तर कसं आहे आता माहिती आहे का, माणसाला भौतिक सुखाची एवढी रेलचेल असून सुद्धा माणूस माणसाचं मानसिक स्वास्थ्य हरवून बसलाय हो. दैनंदिन जीवनात जगताना नाती गोती, मान अपमान, यश अपयश, सुख समाधान, राजकारण, अर्थकारण, समाजकारण, व्यवसाय, धंदे, नोकरी, शेती भाती, नाती गोती सांभाळता सांभाळता माणसाच्या मानवी मेंदूवरती प्रचंड प्रमाणात असा दाब निर्माण झालाय आणि माणूस कुठेतरी स्वतःला हरवून बसलाय. कशासाठी? हा, कशासाठी हरवून जायचो? ज्यानं चोच दिल्या त्यानं दाना निर्माण केलाय, ज्यानं जीवन दिलंय त्यानं जगण्याची कला पण दिली. उगाचच आपलं दुःखाचं वजन डोक्यावर घ्यायचं आणि रात्रंदिवस नुकतं पळायचं कशासाठी? मग हे कुठंतरी थांबायला पाहिजे. अशाच काही घटना, काही गोष्टी ज्या तुम्हाला कुठेतरी दुःखातनं बाजूला काढतील, वर्तमानात जगायला शिकवतील किंवा तुमच्या जीवनात भूतकाळात झालेल्या गोष्टींचा काही उजाळा तुम्हाला देतील आणि त्यातून तुमच्या मनात, शरीरात आनंद लहरी निर्माण होतील. असं काही मी प्रयोजन तुमच्यासाठी घेऊन आलोय, तेव्हा तुम्ही बघा हे आपले चॅनल star mulukha marathi आणि मी sanjay patil तुमच्यासाठी घेऊन येतोय खास गोष्टी मुलखातल्या. तुम्हाला नक्कीच आवडतील, नक्कीच मनाला आनंद देतील. तेव्हा तुम्ही बघा. सुख नेहमी दुसऱ्याला वाटायचं असतं, दुःख तर काय मनात 24 तास भरलेलंच असतं. मनाचं एक आपल्या गुपित असतं बघा, दिवसातून 60,000 विचार येतात एकसारखे. हे झाला की तो, तो झाला की तो, तो झाला की तो, तो झाला की विचार कधीही थांबत नाहीत. मग त्यातले निरर्थक विचार आपण 59,000 करतो, 1,000 किंवा 1% जे विचार आहेत ते नाही आपले, ते कुठेतरी आपल्या जीवनाशी निगडीत असतात, ज्याचा काय आपल्याला गरज असते, दैनंदिन जीवनात जगताना त्याचा काहीतरी वापर होतो. मग बिनकामाचं नको असणारे विचार डिलीट करून टाकायचं, बाजूला करायचं आणि मस्त जगायचं आनंदात. त्यासाठी गोष्टी ऐकल्या पाहिजेत, त्यासाठी काहीतरी चांगल्या आठवणींचा उजाळा केला पाहिजे. आणि मग तेच तेच नियोजन आणि तेच प्रयोजन मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तेव्हा तुम्ही बघा, लवकरच घेऊन येते तुमच्यासाठी गोष्टी मुलखातल्या.
नक्की बघा. धन्यवाद.